मित्रांनो, डहाणूच्या गांगणगाव एरियात आलो आहे. आदिवासी पाडा आहे पूर्णपणे आणि या ठिकाणी या आमराईमध्ये आम्ही सगळे थांबलोत आणि या झाडाखाली ज्या पद्धतीने ही मुलं मजा करतात ती मजा पाहिल्यावरती मला माझ्या लहानपणाची आठवण झाली. लहानपणी असेच आम्ही झाडाखाली किंवा झाडाच्या फांदीवरती अशा प्रकारे मजा करत असत. झाडाच्या अशी खाली झुकून आलेल्या फांदीवरती गावातली मुलं मुले आम्ही जाऊन खूप धमाल करत असत. तुम्हाला पाहायला मिळत असेल आत्ता की ही मुलं अशी पकडापकडी खेळतात, हवा करतात, एन्जॉय करतात आणि मुलं फार एन्जॉय करतात आणि अशी मज्जा करायला मिळणं आगामी काळामध्ये फक्त रिसॉर्टमध्ये जाऊनच शक्य आहे. पण झाडावरती ज्या पद्धतीने ही मुलं मुली मजा करतात फारच मस्त आहे. मजा येते. आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही पण अशाच झाडावरती बसायचे आमच्याकडे. आता आमच्याकडे अशी झाडंच राहिली नाही. तुमच्याकडे झाडं आहेत, तुम्ही जाम मजा करून घ्या सगळेजण. हां, मस्त. शाळेला सुट्टी पडली सगळ्यांना? हां, सगळ्यांचे रिझल्ट लागले का? रिझल्ट लागले? मग सगळे पास झाले? Very good, very good, very good. अशीच मजा करायची मस्त, हां, मस्त राहायचं. Very good. तुझं नाव काय बाबू? एवढ्या उंचावर बसलाय? अस्मिता. आणि तू रे असं टांगुळ्या मारतो तुझं? तू टांग बाबू. ए बाबू. प्रणाली. अरे वा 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 वा, मस्त मस्त, छान छान. सो असंच बालपण सगळ्यांना मिळो. बालपण देगा देवा म्हणतात ते उगाच नाही. असंच बालपणाचे आनंद ज्यांना ज्यांना शक्य त्यांना घ्या. भविष्यात ते मिळतील की नाही याची खात्री नाही. Thank you.